कलाकार मंडळी ही अनेकदा आपले फोटो आणि व्हिडिओ शेअर करत त्यांच्या चाहत्यांच्या संपर्कात असतात. त्याचबरोबर अनेकदा ते रोजच्या आयुष्यातील काही सामाजिक प्रश्नांवर देखील व्यक्त होताना दिसतात. अशीच सर्वांच्याच रोजच्या आयुष्यातील त्रासाची गोष्ट म्हणजे वाहतूक कोंडी. शहरांमधील वाहतूक कोंडी ही दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. याचा त्रास सामान्य लोकांसह अनेक कलाकारांना देखील होतो. याबद्दल कलाकार मंडळी अनेकदा सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसतात. या वाहतूक कोंडीमुळे त्यांना अनेकदा शूटिंगवर जाण्यास उशीर होतो. अशातच आता जुई गडकरीला देखील या वाहतूक कोंडीचा त्रास झाला आहे आणि याबद्दल तिने सोशल मीडियावर पोस्ट देखील केली आहे. ठाण्यामधील वाहतूक कोंडीबद्दल तिने पोस्ट शेअर केली आहे. जुईने सोशल मीडियावर स्टोरी शेअर केली आहे, ज्यात ती असं म्हणते, गेल्या पंचेचाळीस मिनिटांपासून कासारवडवली सिग्नलवर ट्रॅफिकमध्ये अडकली आहे. त्यानंतर तिने शूटिंगचं लवकर पॅकअप होऊनही वाहतूक कोंडीमध्ये अडकण्याबद्दल छान वाटत आहे, आनंदी जीवनाच्या शुभेच्छा असं म्हटलंय. याशिवाय तिने या स्टोरीवर ठाणे ट्रॅफिकच्या अकाउंटला देखील टॅग केलं आहे आणि ठाण्याच्या वाहतूक व्यवस्थापनाबद्दल खूप आनंदी असंही म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वीच जुईने ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या दहिसर चेक नाक्यावरील भीषण वाहतूक कोंडीचाही व्हिडिओ शेअर केला होता. त्यावेळीही तिनं आपला संताप व्यक्त केला होता. तर कलाविश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.